मोठी बातमी आहे पावसासंदर्भातली. महाराष्ट्रावरती अवकाळी पावसाचं संकट आहे. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सोळा नोव्हेंबर रोजी पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विजांचा कडकडाट आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहतील. वीज पुरवठाही खंडित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात आज हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. कोणकोणते जिल्हे आहेत पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, लातूर या जिल्ह्यात आज पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय. आंबा आणि काजू बागायतदारांना याचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पुढील पाच दिवसात दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसनं तापमान खाली उतरण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील थंडीचा जोर पुन्हा कमी झालाय, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पुन्हा पाऊस पडतोय. पुणे जिल्ह्यात आज आकाश ढगाळ राहणार आहे, तर आज कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस आणि बावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. मागील दोन दिवसांपासून साताऱ्यात काही भागात पाऊस झाला. आज देखील काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. सांगली जिल्ह्यात देखील पावसानं हजेरी लावली आहे. आज पुन्हा काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात वातावरणात बदल झाला असून ढगाळ वातावरण राहणार आहे. तुमच्या जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.